2024 लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. अशातच BJP, Congress आणि इतर पक्ष सध्या मैदानात उतरले आहेत. मात्र चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्रामध्ये मागील 10 वर्षापासून BJPने सत्ता गाजवली आणि त्याच भाजपाचे विद्यमान खासदार परत त्यांना तिसऱ्यांदा तिकीट मिळाली. मात्र सध्या चिमूर तालुक्यातला आणि चिमूर विधानसभेतलं जर वातावरण बघितलं तर काल आमदार साहेबांनी काँग्रेसवरती अशी टीका केली की पुढच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला फॉर्म भरायला सुद्धा तोंड किंवा जागा राहणार नाही. काय प्रतिक्रिया आपली?
काका.
या भागाचे आमदार यांना विजन नाही, यांना गुंडागर्दी करण्याची सवय पडली आहे, हुकुमशाही करायची सवय पडलेली आहे. यांच्या बोलण्यामध्ये तालतंड नाही, विकासाची संकल्पना नाही. या ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते विकासाची जी संकल्पना सांगतात ते म्हणजे फक्त ठेकेदारी, ठेका घेणे, रेती चोरणे, सट्टा चालवणे आणि गुंडागर्दीची प्रवृत्ती वापरणे हे धोरण आपण गेल्या 10 वर्षामध्ये या भागाच्या आमदाराचं आपण पाहत आहोत. ज्यावेळेस मी निवडणूक 2019 मध्ये लढलो होतो त्यावेळेस त्यांनी माझ्या गाडीला गाड्या आडव्या करण्याचं काम, गुंडे उभे करण्याचं काम त्यांनी केलं. इथंच नाही तर या भागाचे आमदार राजस्थानमध्ये जाऊन राजस्थानमध्ये सुद्धा पोलिसाशी गुंडागर्दी केलेली आहे. यांनी नागपुरातल्या सदनिका सुद्धा दाबलेल्या आहेत. हे सर्व कोर्टाने यांच्या सदनिकेच्या बाबतीत ऑर्डर सुद्धा केलेले आहेत. यांची प्रवृत्ती या चिमूर भागामध्ये जेवढे रस्ते सुरू आहेत, हजारो करोड रुपयाचा मुरुम चोरण्याचं काम या भागाचे आमदार करत आहेत. आणि काँग्रेसला काय म्हणता, काँग्रेस हा कधीही संपू शकत नाही. काँग्रेस हे एक जिवंत आहे, हा समुद्र आहे, याच्यातला कधीही काँग्रेस कमी होऊ शकत नाही.
भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी त्यांना विकसित भारत करण्यासाठी ही आज वेळ आली आहे आणि चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्राचे 10 वर्षात केलेले विद्यमान खासदार अशोक नेते यांनी 10 वर्ष केलेले चिमूर विधानसभा क्षेत्रात कामं, त्या कामाच्या भरोशावर मतदारांना मतदानारूपी आशीर्वाद मागावा असाही संदेश दिला.
नरेंद्र मोदी हे या देशाचे पंतप्रधान आहेत. त्यांनी 400 की पारची भूमिका केलेली आहे. 400 की पार म्हणण्याचा अधिकारच नाही, कारण या देशामध्ये लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला एक मताचा अधिकार आहे आणि तो मतदान कुठे मारणार आहे यांना कळते कसं? त्याच्यामुळे यांना ते म्हणण्याचा अधिकार नाही. राहिला आपल्या भागातील खासदारांचा विषय, आपल्या खासदाराच्या बाबतीत बोलण्यासारखं काही राहिलं नाही. सर्वसाधारण माणूसही आणि त्याच्या पक्षाचाही माणूस म्हणायला लागलेला आहे की आता काही आपल्या खासदार साहेबाचं काही खरं नाही, आपले खासदार साहेब निवडून येऊ शकत नाही, कारण आपले खासदार साहेब कधी गावात आले नाही, कधी कोणता विकास काम केला नाही, कधी कोणत्या विषयावर बोलले नाही, शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलले नाही, बेरोजगाराच्या प्रश्नावर बोलले नाही. जरी ते या चिमूर भागातले नसले, गडचिरोली भागातले असते तरी गडचिरोलीसाठीही त्यांनी काही केलं नाही. साधा गडचिरोली सुद्धा फार मोठा गड्डा आपल्या भागातील खासदार नेते यांना पडणार आहे.
आता काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर नामदेवरावजी किरसान साहेब उभे आहेत मैदानामध्ये. काय वाटतं तुम्हाला? सलग दोनदा तर मोदी लाट अशीच दिसली आपल्याला, यावेळेस काय वाटतं आपल्याला?
डॉक्टर उसेंडी साहेब हे आमचे मित्र होते. पुढे राहतात की नाही राहत हे आम्हाला माहीत नाही, परंतु ज्या पद्धतीनं त्यांना काँग्रेसनी उमेदवारी 2009मध्ये दिली, 2014मध्ये खासदारकीची दिली, 2019मध्ये खासदारकीची दिली, तीन तीनदा उमेदवार दिलं, आदिवासी प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्राचं बनवलं आणि एवढं सर्व करून आता 2024ची तिकीट न मिळाल्यामुळे त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्याबरोबर ज्या 15 वर्षाचा जो काँग्रेसच्या प्रवासामध्ये भाजपावर ताशेरे ओढणार आहे, एका दिवसातच ते काँग्रेसवर ताशेरे ओढण्याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये कुठंतरी कटुता आली, त्यांनी कुठंतरी काय कशा पद्धतीने भारतीय जनता पार्टीत केले. एका दिवसात माणूस बिना टोलटॅक्स भरल्याशिवाय जाऊ शकत नाही.
डॉक्टर नामदेवराव किरसान साहेब किती मतांनी विजयी होतील असा तुमचा विश्वास आहे?
डॉक्टर किरसान साहेब हे जनतेतले उमेदवार आहेत. हे काही पक्षांनी जनतेने पक्षाकडे मागणी केलेली आहे, नेत्यांनी मागणी केलेले उमेदवार नाही. ज्या पद्धतीनं 3 वर्ष ते जनतेमध्ये फिरले, त्यांचं अभ्यासू भाषण, ते सभागृहामध्ये किती ताकदीनं बोलू शकतात, शेतकऱ्यावर बोलू शकतात, बेरोजगारीवर बोलू शकतात, प्रत्येक गोष्टीवर बोलण्याची ताकद त्या माणसामध्ये आहे, हे त्यांनी प्रत्येक भाषणातून दाखवून दिलं गेल्या 3 वर्षात. त्याच्यामुळे जनतेने मागणी केलेली आहे की डॉक्टर ND Kirsan हे उमेदवार असले पाहिजे आणि म्हणून जात पात न पाहता आदिवासीच आहेत ते, परंतु उसेंडी साहेब म्हणतात का खरे आदिवासी आम्ही, आता खरे कोटी हे माहीत नाही, परंतु त्यांच्याजवळ आदिवासी आहेत आणि ते आदिवासी आहेत हे नक्की. आणि ते उमेदवार अतिशय सुंदर आणि उत्तम उमेदवार, जनतेचे प्रश्न मांडणारे उमेदवार म्हणून जनतेने केलेले मागणी करणारे उमेदवार नक्कीच भरघोस मतांनी निवडून येतील, यात काही शंका नाही.
नक्कीच भाऊ, धन्यवाद. हे होते काँग्रेसचे सतीश भाऊ वारजुरकर आणि डॉक्टर नामदेवराव किरसान साहेब काँग्रेसचे उमेदवार हे नक्की जनतेतले उमेदवार आहेत आणि ते जनताच ठरवेल आणि भरघोस मतांनी निवडून येतील असा त्यांनी विश्वास देखील या ठिकाणी व्यक्त केला आहे. कॅमेरामन संकेत ठाकरे.